कोपरगाव शहरातील शांतीनगर भागात झालेल्या श्री नर्मदा माता श्री गणेश श्री पार्वती व नर्मदेश्वर महादेव मंदिराचा कलशरोहण व प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याप्रसंगी आमदार आशुतोष काळे उपस्थित भाविक भक्तांशी संवाद साधताना म्हणाले.
श्री नर्मदा माता श्री गणेश म्हणजे गणपती पार्वती माता आणि महादेव मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्तपरायण रमेश महाराज गांगुर्डे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सर्व माता भगिनी, सर्व बंधू, मी आपल्या सर्वांना या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
या प्रसंगी संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या.
समतानगर शांतीनगर येथे खूप पुण्याचं काम असं होत आहे. शिवलिंग, श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती माता यांच्या मूर्तीची आज इथे प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि मोठं भाग्य माझं की आज मला इथे येता आलं आणि ह्या कीर्तनाचा देखील लाभ घेता आला. हबप रमेश महाराज गांगुर्डे यांचे कीर्तन आज संपन्न होत आहे. आपण सर्वजण त्यांच्या अमृतवाणीतून ज्ञान अर्जन करत आहोत आणि खूप सुंदर अशी माहिती महाराजांनी आत्ताच आपल्याला दिली आहे, कशी नर्मदा माता उलटी वाहते आणि काय त्यांचं सगळा इतिहास आहे. सगळ्या पौराणिक गोष्टी आपल्याला आज महाराजांच्या माध्यमातून कळाल्या. मी खरोखर महाराज आपले मनापासून आभार मानते.
प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी माननीय नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, माननीय नगराध्यक्ष विजय वहाडणे, अमृत संजीवनी शुगर केनचे अध्यक्ष पराग संधान, प्रशांत कडू, माजी नगरसेविका दीपा गिरमे, शैलेश साबळे, डॉक्टर अनिरुद्ध काळे, वैभव गिरमे, डॉक्टर शेख आदींसह पत्रकार यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी हरिभक्त पारायण रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले.
करता फक्त परमात्म्याचं नामचिंतन आणि मा नर्मदा मैयाची प्रदक्षिणा. विठाला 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 विठाला. हो का हो महाराज? प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम धनम, तृतीय नार्जितम पुण्यम. तिसऱ्या टप्प्यामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष माणसानं पुण्य कमवलं पाहिजे. पुण्य कमवण्याकरता शास्त्र असं सांगतं, लगेच नामचिंतनाला बसू नका. अरे पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष या कालावधीत जर तुमचे इंद्रिय जर सगळे सक्षम असेल तर तुम्ही काय करा, फक्त तीर्थयात्रा करा. जवळ हे सकळ सिद्ध आहे,
जवळ सकळ सिद्ध आहे.
हात चालावया पाये,
हात चालावया पाये,
तव तू आपुले स्वहित पाहे.
तव तो आपुले स्वहित पाये.
तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रा जाय चुकू नको.
यात्रे जाय चुकू नको, तीर्थयात्रे जाय चुकू नको.
ओ शास्त्र असं सांगतं, पन्नास ते पंच्याहत्तर वर्ष त्याही काळात जर महाराज इंद्रिय जर सक्षम असेल तर एकच काम करा, तीर्थयात्रे जाय चुकू नको. मग तीर्थयात्रेमध्ये काय काय आलं? तीर्थयात्रेमध्ये चारिधाम तीर्थयात्रा आल्या. ठीक आहे, तीर्थयात्रा आल्या. तीर्थयात्रेमध्ये पंढरीची वारी आली. महाराज पंढरीची वारी जवळ आहे, चारिधाम यात्रा बसनं जाता येता, पण एकच काम करा, आम्हाला सर्वात सोपा मार्ग सांगा. त्या ठिकाणी महाराज पावलं पावली पुण्य प्राप्त होत असतं आणि इंद्रिय आपल्या शरीरामध्ये जे काही सहा प्रकारचे दोष आहे या सगळ्या दोषांचं क्षालन होत असतं. असं पुण्य कमवण्याचा मार्ग सांगा. एकच मार्ग आहे महाराज, नर्मदा परिक्रमा. ऐका, नर्मदा नर्मदा परिक्रमा म्हणजे काय? नर्मदा प्रदक्षिणा या शब्दाचा अर्थ असा आहे, नर्मदा या शब्दाचा अर्थ असा आहे, त्याचे दोन अर्थ सांगतो. नर्म या शब्दाचा अर्थ आहे हास्य आणि दा या शब्दाचा अर्थ असा आहे देणारे. साधकाच्या जीवनामध्ये जी सतत हास्य देत असते तिला नर्मदा म्हणतात. हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ असा आहे, नराचा मद हरण करणारी जी नदी तिला नर्मदा असं म्हणतात. म्हणून मा नर्मदा मैयाच्या किनारी निघाल्यानंतर महाराज कशाचीही आठवण येत नाही, त्याला नर्मदा नदी असं म्हणतात. मग पुण्य कमवण्याकरता काय काय केलं पाहिजे? पुण्य कमवण्याकरता परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे, मा नर्मदा मैयाची परिक्रमा केली पाहिजे.
सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभाजी आहेर, पत्रकार राहुल देवरे, मुकुंद उगले, सुरेश वाबळे, अनिल गाडे, राजेंद्र गाडे, प्रवीण कदम, शांताराम शेळके, अंकुश चव्हाण, गोकुळ नारळे, सुरेश जाधव, उमेश जाधव, नरेंद्र शिंदे, चंद्रकला आहेर, अश्विनी उगले, संगीता शेळके, सुरेखा गवाळे, उषा नारळे, उषा देवरे, सुनीता शिंदे, रुपाली खोत, अंजली जाधव, शीतल कदम, प्रमिला जाधव, रीना गाडे, अर्चना चव्हाण आदींसह साई गणेश मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.